नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यात जास्त जर चर्चा महाराष्ट्रामध्ये सध्या माध्यमांवर होत असेल तर ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या संदर्भात होते आहे. आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भात नेमके नवीन काय अपडेट आहेत, काय बातम्या आलेल्या आहेत, त्या बातम्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करत असतो आणि सत्य, वस्तुनिष्ठ आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तेव्हा लाडकी बहीण योजना 28 नोव्हेंबर पैसे वाटप, महिलांना खुशखबर, मंत्र्यांची मोठी घोषणा. दुसरी जी बातमी आहे तर ती 28 नोव्हेंबर लाडक्या बहिणींना 20 लाख रुपये कर्ज योजना, त्याच्यापैकी 7 लाख रुपये माफ होणार. बहिणींना नोव्हेंबर हप्ता GR कधी येणार, प्रश्नार्थक चिन्ह आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना मोठी बातमी, ही सुद्धा बातमी बऱ्याच लिडिंग चॅनलनं छापलेली आहे. आणि दुसरीकडे पुन्हा एक 3-3 तासाच्या फरकानं ह्या काही बातम्या आलेल्या आहेत की लाडकी बहीण योजना 17वा हप्ता वाटप सुरू, पण केव्हा वितरण सुरू, नक्की व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजना 17वा हप्ता वाटप GR आला, KYC बाबत आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना 17वा हप्ता वाटप खुशखबर, तटकरे मॅडमचे आदेश. हा अशा एकाच चॅनलच्या ह्या बातम्या आहेत. दर 2-2 3-3 तासाच्या फरकानं ही लोक प्रसिद्ध करतात आणि प्रसिद्ध केल्याच्या नंतर एकतर फक्त आपण एक तर या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून आपला वेळ वाया घालवायचा, कारण ही एक शुद्ध भावनिक फसवणूक आहे. हे सगळं खोटं आहे असं काहीच नसतं. आणि अशी चॅनल पाहणाऱ्या जे काही आमच्या गावखेड्यातल्या अडाणी महिला असतात तर त्या मोठ्या संख्येने असतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि विश्वास ठेवल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपलं नुकसान कसं होतं हे आपल्याला कळत नसतं. की मग आपण काय करतो की मग आपल्याला कुठेतरी सांगतात की तुम्ही तुमचं जर OTP आला नसेल किंवा हे करा ते करा, मग आपण कुठेतरी काम धंदे सोडून वाळवण चिळवण वाळवायचे सोडून त्या ऑनलाईन सेंटरवर जातो आणि तिथं 50-100 रुपये घालतो. एक तर इकडे आपली 200-300 रुपये मजुरी बुडते आणि दुसरीकडे आपला वेळही जातो आणि तिसरीकडे पुन्हा खिशातले 5-50-100 रुपये जातात आणि आपल्याला त्याच्यातलं काही कळत नसतं. त्याच्यामुळे आपण वेड्यासारखं याला त्याला विचारत बसतो आणि मग आपली फसवणूक करणारी जी लोक असतात तर ते चाकू सुऱ्या तलवारी घेऊन आपल्याला कापायलाच बसलेले असतात. मग ते ऑनलाईन सेंटरवाले असो की अजून कोणी असो की आपल्या गावातले असो किंवा आपल्या भावकीतले असो, तर ही सगळी वस्तुस्थिती आहे. तर मित्रांनो, अशा कुठल्याही ह्या बातम्या नाहीयेत किंवा कुठलंही अपडेट आलेलं नाही. सरकारनं जे काही 2-3 दिवसांपूर्वी आदेश काढलेले आहेत तर सरकारला काही तेवढंच काम नाहीये की सकाळी 7 वाजता एकदा सांगता, 10 वाजता वेगळं सांगणार, 12 वाजता वेगळं सांगणार, असं होत नसतं. तर अशा गोष्टींपासून आपण अशा फसव्या चॅनलपासून सावध असलं पाहिजे. आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही आता ज्यांची ज्यांची KYC झाली तर त्यांची सुद्धा पैसे येणार की नाही याबद्दल संभ्रम आहे. ते कसं आहे तर तो काळजीपूर्वक बघा की लाडक्या बहिणीची केवायसी करताना तुम्हाला 2-3 गोष्टी करणं पडल्या. की लाडक्या बहिणीचं पोर्टल ओपन केल्याच्या नंतर एकतर आपण स्वतःच्या मोबाईलवर केवायसी केली किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन 50-100 रुपये देऊन ती केवायसी केली. ती केवायसी करत असताना लाडकी बहीण ई केवायसी गुगलवर टाईप केल्याच्या नंतर लाडक्या बहिणीचं पोर्टल तुमच्या समोर ओपन झालं. ते ओपन झाल्याच्या नंतर सगळ्यात आधी वरच्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड मागितलेला होता. आधार कार्ड टाकल्याच्या नंतर तुमच्या आधारला OTP येणार होता. मात्र बऱ्याच महिलांच्या त्या आधारला OTP 10-10 मिनिटं 8-8 मिनिटं थांबूनही येत नव्हता. मग बऱ्याच वेळा तासभर 2 तास पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी असे प्रयत्न करूनही OTP येत नसल्यामुळे मग आपण साहजिकच मोबाईल हा आधारला लिंक नाही असा समज करून घेऊन तिथं आधार सेंटरवर गेलो. आधार सेंटरवर 2-2 3-3 दिवस नंबर लावून लाईन लावून, कारण प्रत्येक आधार सेंटरवर सध्याही खूप मोठी गर्दी आहे आणि मग त्या गर्दीत आपण रांग लावून त्या ठिकाणी भांडणं करून नंबर लावला. नंबर लावल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस आधारला आपला मोबाईल नंबर लिंक केला तर तिसऱ्या चौथ्या कुणाचा आठव्या दिवशी पाचव्या सहाव्या दिवशी तो अपडेट झाला. अपडेट झाल्याच्या नंतर परत आपण ऑनलाईन सेंटरवर गेलो. त्या आधारला मोबाईल लिंक करण्यासाठी फुकटच सरकारला 125 रुपये दिले. 125 ते 150 रुपये आपण सरकारला मोजले. आणि ज्या वेळेस ही आधारच्या मोबाईल नंबर लिंकिंगसाठी ऑनलाईन सेंटर आधार सेंटरवर जी गर्दी वाढली तर त्यावेळेस जवळपास 1.5 कोटीच्या आसपास महिलांचे मोबाईल नंबर त्या आधारला लिंक नव्हते. म्हणजे या माध्यमातून जवळपास सरकारने किती पैसे कमावले याचा हिशोब तुम्हीच लावत बसा. आणि त्यातल्या त्यात पुन्हा दुसरी गंमत अशी झाली की तुमचा आधार क्रमांक लिंक झाल्याच्या नंतर, मोबाईलला लिंक झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही त्या आधार सेंटरवर किंवा इतर ऑनलाईन सेंटरवर जाऊन ई केवायसी करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस तुमचा पहिल्यांदा महिला लाभार्थ्याचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकलं. त्याच्यानंतर आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस OTP आला तर त्यावेळेस त्याला सहमती देऊन तुम्ही त्याला सबमिट केलं. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला 2 प्रश्न विचारण्यात आले आणि हे प्रश्नामधला जो प्रश्न होते तर ते सरळ सरळ आमच्या गावखेड्यातल्या अडाणी अशिक्षित महिलांना गोंधळात टाकणारे होते किंवा जे ऑनलाईन सेंटर चालवणारे आहेत तर तेही खूप मोठे परीक्षा देऊन किंवा उत्तीर्ण झालेले नसतात. तेही आपलेच कुठले तरी माणसं असतात, 10वी 12वी झालेले असतात. बरेच जण त्याच्यातले 10वी 12वी ग्रॅज्युएट झालेले असले तरीही ही जी शिक्षणाची जी वस्तुस्थिती आहे ती वेगळी सांगायची गरज नाही. बऱ्याच 12वी सायन्सच्या मुलांना बेरीज वजाबाकी सारख्या मूलभूत क्रिया सुद्धा येत नाहीत. हा आसरचा अहवाल आहे, आम्ही आमच्या मनाचं पदरचं सांगत नाही, याची प्रत्यक्ष पडताळणी आपण करू शकतो. बऱ्याच नवीन पिढ्या 90% हुशार आहेत, मात्र ह्या आधार सेंटरवर ज्यावेळेस आपण आपले सुरुवातीला 94-95 साली मतदान कार्ड काढले, त्याच्यानंतर आधार आला 2013 नंतर आधार कार्ड काढले, तर बऱ्याच जणांच्या नावामध्ये मिस्टेक झालेल्या आहेत. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं की आधारचे जे काही ऑपरेटर होते तर त्यांनी बऱ्याच जणांचं महादेवचं सहदेव केलं, सहदेवचं अनेक नावामध्ये अशा चुका केलेल्या आहेत. आणि मग यांनी माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, असा तो प्रश्न होता. तिथं होय टिक करायचं की नाही टिक करायचं हे बऱ्याच ग्रॅज्युएशन झालेल्या माणसांना पण समजत नाही. गोंधळात टाकणारा प्रश्न आहे की सरकारला सरळ सरळ मुद्दाम तुम्हाला गोंधळात टाकायचं होतं की सरळ सरळ असा प्रश्न विचारणं आवश्यक होतं की तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी करतं किंवा कोणी पेन्शन घेतं का, हो म्हणा नाही तर नाही म्हणा. मात्र हा असा फिरवून मराठी भाषेतलाच मात्र गोंधळात टाकणारा प्रश्न निर्माण केला आणि बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी नाही टिक केलंय. नाही टिक केल्याच्या नंतर आपोआप त्या लाभार्थ्याचं नाव त्या योजनेतून बाद होणार, ही एक दुसरीकडे पुन्हा तुमच्या याच्यामध्ये कुटुंबामध्ये एक जण लाभ घेतं की दोघं जण लाभ घेतात असा प्रश्न होता. मात्र तो प्रश्न सुद्धा गोंधळात टाकणारा होता. आणि याच्यामध्ये जो काही प्रश्न होता तर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. मग आता इथं होय म्हणायचं की नाही म्हणायचं, बऱ्याच जणांची अक्कल इथं गहाण पडते. आमच्यासारख्याची सुद्धा या ठिकाणी बोलत असताना नेमकं या प्रश्नाचं उत्तर होय द्यायचं की नाही द्यायचं आणि सरकारला फक्त याच्यातून बाद करण्यासाठी निमित्त पाहिजे आणि आणखी प्रकारे या लाडक्या बहिणीचे अर्ज त्यांना बाद करायचे आहेत. 31 डिसेंबर पर्यंत या लाडक्या बहिणीच्या केवायसीला मुदत दिलेली आहे. दुसरीकडे सगळ्यात महत्वाचं जे पुन्हा काही सरकारकडून अपडेट आलेलं आहे तर 8 दिवसापूर्वी ज्या काही महिला व बालकल्याण मंत्री आहेत तर आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की ज्या महिलेला पतीही नाहीत आणि वडीलही नाहीत तर अशांनी कुणाचं आधार कार्ड टाकायचं. तर या संदर्भात सरकारी सूत्राकडून नवीन अपडेट आलेले आहेत की अंगणवाडी सेविकांना या बाबत बऱ्याच जिल्ह्यामध्ये आदेश देण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी हे आदेश प्राप्त झालेले नाहीत, तेव्हा घाई करायची गरज नाही. वेबसाईटवर पण याचं कुठलंही अपडेट सरकारकडून करण्यात आलेलं नाही किंवा वेबसाईटमध्ये बदल केलेले नाहीत. 31 डिसेंबर ही जरी केवायसी साठी मुदतवाढ दिलेली असली तरी तेवढ्या कालावधीमध्ये आधार लिंकिंग मोबाईलसाठी ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही हे सरकारलाही माहित आहे आणि तुम्हाला आम्हालाही समजतं. त्यामुळे उगाच घाई करायची काही गरज नाही आणि अशा स्थितीमध्ये उगाच कुठल्याही खोट्या बातम्यांवर किंवा अशा चॅनलवर विश्वास ठेवू नका. जर तुम्ही चुकीनं ती अशी चॅनल्स काही लाडकी बहीण खुशखबर खुशखबर जोरजोरानं ओरडणारे सांगणारे, आता मी माहिती देणार, लाडक्या बहिणींना कसे पैसे मिळणार असे घुमवणारे फिरवणारे असतील तर अशा लोकांवर विश्वास ठेवू नका. हे सगळं जे आहे, तर तुम्हाला जर त्याची सत्य वस्तुनिष्ठ माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्ही ई पेपर तुमच्या जिल्ह्याचे पहा. जे काही लिडिंगचे न्यूज पेपर असतील तर त्या पेपरवरच्या बातम्या घ्या. चॅनल जे आहे स्ट्रीम मीडियाचे तर त्यांच्या अधिकृत चॅनलच्या बातम्या घ्या किंवा जे युट्यूबर्स आहेत सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या देणारे तर त्यांच्याकडून माहिती घ्या. उगाच कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची जी काय असेल प्रतिक्रिया ती कळवली पाहिजेत, आपण बोलतं झालं पाहिजे. आणि या संदर्भात लाडक्या बहिणीच्या संदर्भात ज्यांचे वडील किंवा पती नाहीत तर अशांनी घाई करायची गरज नाही. अंगणवाडी सेविका स्वतः ह्या अर्ज कलेक्ट करून घेतील. तुर्तास नवीन अपडेटसह पुन्हा आपण असंच भेटत राहू. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.